साहेब, काय सांगाल, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक बहुजन विकास आघाडीची तालुक्यात काय भूमिका असेल?
शहापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. यामध्ये बहुजन विकास आघाडी ही आमचे लोकनेते अध्यक्ष आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब जे सांगतील त्याच पद्धतीने आम्ही शहापुरात चालू. मी तालुका अध्यक्ष या नात्याने सांगतो की पक्ष आदेश जो येईल त्यानुसार आम्ही चालू. दुसरं एक आमची भूमिका सुद्धा आहे की कसं असतं, या ठिकाणी महाविकास आघाडी आहे, महायुती सुद्धा आहे शहापूरमध्ये, बरोबर?
हां.
ते पक्ष आम्हाला घेतील नाही घेतील हा भाग वेगळा.
हां.
छोटे छोटे जे पक्ष आहेत त्यांची सर्वांची एक चांगल्या अशी पद्धतीने मोठपासून तिसरी आघाडी करण्याचा सुद्धा आमचा या ठिकाणी मानस आहे.
हां. हं.
जर इतर छोट्या पक्षाने आम्हाला सहकार्य केलं तर आपण तिसरी आघाडी या ठिकाणी करू इच्छितो.
हं. हां.
जर सर्व पक्ष एकत्र आले, ती छोटे मोठे, छोटे पक्ष मोठे पक्ष, तर आम्ही तिसरी आघाडी करू शकतो.
हं. हं.
त्याचं कारण असं आहे, शहापूर तालुक्यामध्ये ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे, आज काय झालंय, मोठे पक्ष किंवा जे इतर जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्याकडे जाण्याचा कल आहे, कारण काही गोष्टी आहेत, आर्थिक कारण सुद्धा असतं.
हं. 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 हं.
परंतु म्हणून का जनतेमधून चांगली लोक जी काम करतात त्यांनी निवडून येऊ नये का?
हं. हं.
त्यानंतर तालुक्यामध्ये आपल्या पैसे नसतील म्हणून त्यांनी निवडणूक लढू नये का? हे जे समीकरण आहे ते आम्हाला बदलायचे आहे.
हं.
त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जी काही तालुक्यातले अभ्यासू लोक आहेत ते सुद्धा गेले पाहिजे, जेणेकरून शहापूर तालुक्याचे प्रश्न त्या ठिकाणी मांडतील.
हं.
म्हणून तिसऱ्या आघाडीचा सुद्धा आमचा पर्याय आहे. मात्र आमचे लोकनेते आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब जे आम्हाला आदेश देतील तेच आम्ही या ठिकाणी शहापूर तालुक्यात करणार आहोत.
हं. परंतु महायुती आमदारकीला महायुतीशी बहुजन विकास आघाडी सोबत होती, याचा काही परिणाम होईल का?
नाही, बहुजन विकास आघाडी पालघरमध्ये स्वबळावर लढलेली आहे.
हां.
मात्र इतर तालुक्यात जर काही विषय होते तर ते या स्थानिक पातळीवरचे विषय होते.
हां.
या ठिकाणी अजूनही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत शहापूर तालुक्या संदर्भात अजूनही पक्षाचा काही विषय या ठिकाणी आलेला नाही.
हां.
मी लवकरच लोकनेते आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब, त्यानंतर आमचे त्या ठिकाणचे सर्व प्रतिनिधींशी आम्ही भेट घेणार आहोत.
हं. हं. हं.
आमच्या तालुक्यातली जी तालुका कमिटी आहे बहुजन विकास आघाडी, त्यांच्याशी विचार विनिमय करून आणि मगच शहापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कशा पद्धतीने लढवायच्या त्याबद्दल आम्ही विचार विनिमय करणार आहोत.
हं.
यामध्ये स्वबळावर लढवायचं की पक्ष अध्यक्ष जो असेल, समजा उद्या पालघरमध्ये महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडी दिसते तर त्या संदर्भात महाविकास आघाडीसोबत जायचं की तिसरी आघाडी ही जनतेसाठी पर्याय ठेवून द्यायची, हा विचार या ठिकाणी आम्ही करू.
हं. हं. समजा पालघरचा फॉर्म्युला जर का आप्पांनी जर का शहापूरमध्ये राबवला तर महाविकास आघाडीसोबत स्थानिक लेवलला तुम्ही जाल का?
100% आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब जे बोलतील, पक्षासंदर्भात शहापूर तालुक्यात जी भूमिका देतील ती आम्ही 100% करणार आहोत, कारण त्यांचा आदेशच आमच्यासाठी महत्त्वाचा असतो.
हं.
साहेब जे बोलतील ते आम्ही करू.
हां. चालेल, धन्यवाद.